शब्द म्हणजे कागदावर ओढलेल्या रेघोट्याच फक्त. त्यामध्ये थोडीशी भावनांची शाई मिसळली की बनते एखादी कविता. आणि कवीचं कवी पण तेव्हाच जेव्हा त्याची कविता ही केवळ त्याची न राहता तिचा आस्वाद घेणाऱ्या प्रत्येकाची होऊन जाते. मित्रांनो, ही संकल्पना मनात ठेवून साधारण वर्षभरापूर्वी जन्माला आला होता हा युट्यूब चॅनल tumchi kavita. या छोट्याशा प्रयत्नाला तुम्हा सर्वांचा खूप चांगला प्रतिसाद मिळाला, आजही मिळतोय. आणि तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने आणि प्रेमाने अजून एक एक आगळी वेगळी मैफल तुमच्यासमोर घेऊन येणार आहे. तिचं नाव आहे the virtual मैफल. त्याबद्दलची सर्व माहिती मी खाली डिस्क्रिप्शन लिंकमध्ये लिहिलेलीच आहे. आता वळूयात आपल्या आजच्या विषयाकडे. आजचा आपला विषय आहे demonetisation. हा, अर्थात demonetisation वर वेगवेगळ्या प्रकारच्या तात्विक चर्चा करून आणि ऐकून झाल्याच असतील, त्यामुळे आपली आजची कविता कुठल्याही प्रकारची तात्विक चर्चा करण्यामध्ये जाणार नाही. आजची आपली कविता आहे संवाद एका सामान्य माणसाचा एका एटीएम सोबत. आजचा आपल्या कवितेचं शीर्षक आहे त्या गजबजलेल्या एटीएम मध्ये. सुरू करूयात. ही कविता मला सुचली त्या गजबजलेल्या एटीएम मध्ये. ही कविता मला सुचली त्या गजबजलेल्या एटीएम मध्ये आणि तिला दिली दाद एका अशा यंत्राने ज्याच्याकडे देण्यासाठी दुसरे काहीच नव्हते, अगदी पैसेही. विनवणी करून पाहिली मी त्याला विनवणी करून पाहिली मी त्याला म्हटलो अरे खिशात आता दमडा सुद्धा शिल्लक नाही, पोटापाण्यापुरती तरी कृपा करशील का? त्यावर तेही सेंटी झालं आणि दिल्या काढून लगेच. त्यावर तेही सेंटी झालं आणि दिल्या काढून लगेच कोऱ्या करकरीत शुभेच्छा. बोललं आता पोटात माझ्या नोटा काही शिल्लक नाही. बोललं आता पोटात माझ्या नोटा काही शिल्लक नाहीत, मात्र मनामधून थोड्या शुभेच्छा तर देऊ शकतो जगण्यासाठी तुला. तुम्हा माणसांमध्ये तशी शुभेच्छांना किंमत नसेल, पण एकदा शुभेच्छा या स्वतःसाठी खर्चून बघ. तुम्हा माणसांमध्ये तशी शुभेच्छांना किंमत नसेल, पण एकदा शुभेच्छा या स्वतःसाठी खर्चून बघ. नोटांसोबत मैत्री केलीस, शेवटी त्यांनी दगा दिला, मी म्हणतोय म्हणून आता शुभेच्छाही वापरून बघ. एटीएमच्या दारामधून बाहेर पडत होतो तेव्हा एटीएमच्या दारामधून बाहेर पडत होतो तेव्हा हिरमुसलेली रांग सारी भविष्यातला सूर्योदय लख्ख उजळून देण्यासाठी आज एका अंधारलेल्या काळ्याकुट्ट क्षणामधून सावरू पाहत होतो.
एटीएमच्या दारामधून बाहेर पडत होतो तेव्हा हिरमुसलेली रांग सारी भविष्यातला सूर्योदय लख्ख उजळून देण्यासाठी आज एका अंधारलेल्या काळ्याकुट्ट क्षणामधून सावरू पाहत होती. एटीएमने मनापासून दिलेल्या त्या शुभेच्छांना एटीएमने मनापासून दिलेल्या त्या शुभेच्छांना देशासाठी धडधडणाऱ्या सहनशील काळजामध्ये आपल्या आपल्या पद्धतीने घेऊन जात होते. आपल्या आपल्या पद्धतीने घेऊन जात. ही कविता मला सुचली त्या गजबजलेल्या एटीएम आणि तिला दिली दाद एका अशा यंत्राने ज्याच्याकडे देण्यासाठी दुसरे काहीच नाही. अगदी पैसे.